हॉटेल बागेश्री कसा हत्ती पाठवून दिलाय, डायरेक्टली रिलायन्सतून हत्ती पाठवून दिलेला आपल्याला. कसा हत्ती डबल डोरचा. बिसलेरी इकायचं म्हणलं तर बघ हॉटेल बागेश्री वाल्यानं डायरेक्ट कंटेनर शिवाय बात नसते आपल्या, त्याच्या पाय डायरेक्ट हत्ती पाठवून दिला आपल्या हॉटेलला. आणि बाई साहेब आमच्या धाराशिवचे आहेत. धाराशिव मध्ये नंबर एकला म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीच आहे. कसा जाण का बिसलेरीचा आपला?
याला शब्द दिलता आज आपण एक महिन्यापूर्वी की नऊशे लिटरचा फ्रीज देणार आहात म्हणून, आज दिला, त्यांचा शब्द पूर्ण केला.
हा, ज्याला बिसलेरीची ऑर्डर द्यायची असेल भैयाला द्या आमच्या, कारण क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर एक आहे. महिना झाला की फ्रीज पोच आहे, फक्त बिसलेरी भैयाची वापरायची. धाराशिव जिल्ह्याचं नाव टॉपला नेणार आपण, कारण की भैया बी आमचा धाराशिवचाच आहे. त्याच्यामुळे धाराशिवला सगळ्यांना आव्हान आहे, भैयाकडून बिसलेरीचा आवर्जून ऑर्डर देऊन आणि घेणे. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायच लागतं हॉटेल भाग्यश्री.